पंढरपूर तालुक्यातील चळे येथे महावितरणचे एक केंद्र आहे आणि याच विद्युत केंद्रामधून शेतकऱ्यांना तसेच घरगुती धारकांना विद्युत पुरवठा केला जातो. याच कोयना ऑफिसजवळ एक रांजणी रस्ता आहे आणि या रांजणी रस्त्यावरून अकरा केवीची लाईन पास झालेली आहे आणि त्या लाईनच्या खाली एक बॅरेटिंग ओढलेले आहे आणि हे बॅरेटिंग गेले अनेक दिवसापासून पाच ते सात फुटावरती आलेले आहे. म्हणजे साधे पिकअप जरी गेले तरी त्या पिकअपला सुद्धा त्याचा स्पर्श होत असल्याचे आता निदर्शनात आले आहे. त्यानंतर ऊस वाहतूक करणारे वाहनांना देखील याचा त्रास होतो. रात्री अपरात्री शेतकरी तसेच ड्रायव्हर आपला जीव धोक्यात घालून हे बॅरेटिंग वेळूच्या सहाय्याने उचलून धरतात आणि वरती अकरा केवीची लाईन आहे. कधी हे बॅरेटिंग त्या वरच्या विद्युत तारेला थटले तर याला जबाबदार कोण? आता मात्र महावितरणचे अधिकारी वेळोवेळी तक्रार देऊन सुद्धा गप्प का आहेत? मग हे अधिकारी येथील वायरमन असतील, कर्मचारी असतील, ऑपरेटर असतील, हे अपघात होण्याची वाट पाहत आहेत का, असा प्रश्न आता नागरिकातून होत आहे. म्हणजेच वेळोवेळी सांगून सुद्धा अधिकारी गलथान कारभार करत असल्याचे आपणाला दिसत आहे.